आमच्या उल्लास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्लास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर कल्याण मधील बैल बाजार परिसरातील सुप्रीम ही हाय प्रोफाईल इमारत आहे या इमारतीच्या ग्राउंड फ्लोरवर अवंतरा नावाने मसाज पार्लर सुरू होते मसाज पार्लरच्या नावाखाली देह व्यापार सुरू असल्याची माहिती महात्मा फुले पोलीस यांना मिळाली पोलीस पथकाने मसाज पार्लरवर छापा टाकला या दरम्यान दहा तरुणींची सुटका करीत दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली योगेश चव्हाण आणि नौशाद अली या आरोपींची नावे आहेत मसाज पार्लर मालकाचा शोध पोलीस मा पोली पोलीस घेत महात्मा फुले स्टेशनच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी स्पा चालू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी साहेब यांना मिळाली माहितीची शहानिशा करण्यासाठी त्यांनी त्यांच्या तेन अख्यारेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वर्कआउट करण्याच्या सूचना दिल्या आणि ते काम करीत असताना त्यांना एका ठिकाणी अशा स्वरूपाचा आवेश चालू असल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी रितसर पंचनामा करून ह्या सर्व लोकांवर कारवाई केलेली आहे तिथे त्यांना काही महिला मिळून आलेल्या होत्या त्या ते महिला त्यांनी रेस्क्यू केलेल्या आहेत तिथून आणि जे चालक होते त्यांच्यावर रितसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक परदेशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा फुले पोलीस करीत आहेत यामध्ये दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे आणि त्या तपासामध्ये जे निष्पन्न होतील त्यांनाही आरोप पुढील कारवाई करून अटक करण्याची तजवीज ठेवली आहे पीटा ऍक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे अल्पवयीन मुली नाही मिळून आलेल्या आहे त्याच्यात मेजरच आहे आमचा उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर